नमस्कार टॉक टाइम या कार्यक्रमामध्ये तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत टॉक मध्ये आजचा जो आपला विषय आहे तो म्हणजे हृदयाच्या जडपांचे विकार आणि ढगे हेल्थ केअरचे आयुर्वेदिक उपचार आणि या विषयावरती मार्गदर्शन करण्याकरता आत्ता आपल्यासोबत आहेत डॉक्टर संतोष सुभाष ढगे सर डॉक्टर कार्यक्रमात तुमचं मनापासून स्वागत नमस्कार प्रेक्षक आजचा जो आपला विषय आहे तो तुमच्या लक्षात आला असेल हृदयाच्या झडपांचे नेमके विकार कुठले आहेत आणि ढगे हेल्थ केअरमध्ये त्याच्यावरती नेमके युनिक असे उपचार कशा प्रकारे केले जातात आत्तापर्यंत डॉक्टरांनी अशा प्रकारचे उपचार केलेले आहेत ते रुग्ण कशा प्रकारे नेमके बरे झालेले आहेत हे संपूर्ण अनुषंगाने आज आपल्याला डॉक्टर मार्गदर्शन करणार आहेत त्याआधी आपण डॉक्टरांचीही थोडक्यात ओळख करून घेणार आहोत आपल्यासोबत आहेत डॉक्टर संतोष सुभाष ढगेसर ते आयुर्वेद आणि पंचकर्मामध्ये उच्च शिक्षित असून एकोणीसशे पंच्याण्णव सालापासून ढगे हेल्थकेअर कार्डिओ प्रोटेक्टिव्ह आयुर्वेद सेंटर पुणे येथे तज्ञ चिकित्सक म्हणून कार्यरत आहेत हृदयातील ब्लॉकेजेस असणारे रुग्ण आणि हृदयाच्या झडपांचे विकार असणाऱ्या रुग्णांवर आयुर्वेदिक औषधांनी उपचार करण्यामध्ये डॉक्टर पारंगत आहेत हृदयातील ब्लॉकेजेस असणाऱ्या रुग्णांसाठी त्यांनी नॅचरल बायपास थेरपी ही थेरपी स्वत त्यांनी उपचार पद्धती जी आहे ती विकसित केलेली आहे आणि आत्तापर्यंत हजारो रुग्णांवरती यशस्वी अशी चिकित्सा केलेली आहे विविध देशांमधून अनेक रुग्ण त्यांच्याकडे या संपूर्ण थेरपीसाठी चिकित्सेसाठी येत असतात आणि त्यांना या सगळ्यात पण पूर्णतः आराम मिळालेला आहे तो कशाप्रकारे तेही आपण पुढे पाहणार आहोत त्याचबरोबर आंतरराष्ट्रीय आणि राष्ट्रीय पुरस्कारांनीही डॉक्टरांना आतापर्यंत सन्मानित करण्यात आलं आहे आणि आंतरराष्ट्रीय परिसरांमध्ये देखील डॉक्टरांनी अनेक लेक्चर्स दिलेले आहेत तर प्रेक्षको आजचा विषय पुन्हा एकदा समजून घ्या आजचा जो आपला विषय तो म्हणजे हृदयातील झडपांचे विकार नेमके कुठले आहेत आणि ढगे हेल्थकेअरमधल्या त्याचे प्रामुख्याने करण्यात आलेले उपचार आपण थेट डॉक्टरांकडे जाऊया आणि आजच्या विषयाला सुरुवात करूया डॉक्टर आपण जसं म्हणतोय की हृदयाच्या झडपांचे विकार आणि ढगे हेल्थ एक स्पेशालिटी आहे की या संपूर्ण गोष्टींवरती म्हणजे हृदयाचे कुठलेही आजार असले तरी त्यावरती आपण एक आयुर्वेदिक संशोधन केलेलं आहे उपचार केलेले आहेत आणि आतापर्यंत अनेक रुग्णांवरती यशस्वी उपचार झालेले आहेत तर त्या अनुषंगाने मला सर्वात प्रथम तुम्हाला हेच विचारायचं आहे की मग आज आपण झडपांबद्दल प्रामुख्याने जर का बोलतोय तर हृदयाच्या झडपा नेमक्या काय आहेत आणि त्याचे विकार नेमके काय आहेत हे प्रेक्षकांना समजावून सांगू हृदयामध्ये एकूण मायट्रल वॉल एवर्टिक वॉल ट्रायकोस्पीड वॉल आणि पल्मोनरी वॉल असे चार झडपा असतात आता त्याचे आजार जर म्हटलं तर स्टेनॉसिस आणि रिगर्जिटेशन हे दोन प्रामुख्याने आजार आपल्याला बघायला मिळतात त्याचबरोबर रिगर्जिटेशन प्रोलॅप्स कॅल्सिफिकेशन सब फायब्रोसिस डिजनरेशन एट्रोपी वाल्वेलायटिस अशा प्रकारचे वेगवेगळे आजार ह्या झडपांचे आपल्याला बघायला मिळतात आता याच्यामध्ये काय होतं की ज्या झडपेला जो आजार झालेला आहे त्या दोघांचं नाव या ठिकाणी दिलं जातं म्हणजे स्टेनॉसिस जर मायट्रल वॉलच्या ठिकाणी झालं तर त्याला मायट्रल वॉल स्टेनॉसिस म्हणतात रिगर्जिटेशन जर ट्रायकस्पीड वॉलच्या ठिकाणी झालं तर त्याला ट्रायकस्पीड वॉल रिगर्जिटेशन असं म्हणतात म्हणजे ज्या झडपेला जो आजार झालेला आहे त्या दोघांचं नाव या ठिकाणी दिलं जातं सुरुवातीलाच हे आपण कुठलाही जर का विकास झालेला असेल तर लक्षणं काय दिसून येतात आता या झडपांचे विकार जर कोणत्याही प्रकारचा जरी झालेला असला तरी त्याची लक्षणं अशी असतात धाप लागणं छाती गच्च होणं छाती भरून येणं छातीमध्ये दुखणं छातीमध्ये धडधडणं श्वासोश्वासाला त्रास होणं त्याचबरोबर थोडासा डोळ्या पुढे अंधारी येते हे कॉमन लक्षण आपल्याला बघायला मिळतात एक वेगळं लक्षण याच्यामध्ये असतं ते म्हणजे ड्रायकप कोरडा खोकला काही रुग्णांमध्ये हे सुद्धा लक्षण आपल्याला बघायला मिळतं त्याचबरोबर ह्या रुग्णांचा हार्टरेट वाढलेला असतो त्याचबरोबर ह्या जनरली ब्लड प्रेशर हे हायर साइडला असतं okay, आता याच्यामध्ये काय होतं प्रत्येक रुग्णामध्ये असतातच नाही रुग्णानुसार त्या रुग्णांची तीव्रता तीव्रता लक्षणांची आणि लक्षणं ही वेगवेगळी असतात म्हणजे कसं तर एखाद्या रुग्णाला दहा पावलं चालल्यावर त्रास होतो एखाद्या रुग्णाला शंभर पावलं चालल्यावर त्रास होतो एखाद्या रुग्णाला पाचशे पावलं चालल्यावर त्रास होतो एखाद्या रुग्णाला सरळ रस्त्यावर चालत असताना त्रास होत नाही पण त्या रस्त्यावर हलकासा जरी चढ आला तरी त्या रुग्णाला त्रास व्हायला लागतो एखाद्या रुग्णाला चार पायऱ्या चढल्यावर त्रास होतो बर एखाद्या रुग्णाला दहा पायऱ्या चढल्यावर त्रास होतो तर अशा पद्धतीने प्रत्येक रुग्णानुसार लक्षणं आणि लक्षणांची तीव्रता याच्यामध्ये आपल्याला वेगवेगळी बघायला मिळते बरं पण जसं तुम्ही आता म्हणालात की लक्षणं जी आहेत त्याची इंटेन्सिटी वेगळी असते लक्षणांचं स्वरूप वेगळं असू शकतं आणि कॉमनली दिसणारी ही लक्षणं आहेत हो तर मग पेशंटच्या हे लक्षात कसं येईल की नेमकं काय झालंय तर त्या अनुषंगाने महत्वाच्या ठरतात त्या म्हणजे तपासणी अगदी कुठल्या तपासण्या तपासण्याकरण अपेक्षित आहे याच्यामध्ये टू डी इको नावाची एक अतिशय महत्वाची तपासणी केली आता ही तपासणी कोण करतं तर एमबीबीएस झाल्यानंतर कार्डिओलॉजी मध्ये ज्यांनी सुपर स्पेशालिटी केलेली आहे एमडी कार्डिओलॉजिस्ट किंवा डीएम हे लोक ही तपासणी करतात आता याच्यामध्ये आपल्याला काय समजतं तर कोणत्या झडपेचा कोणता आजार झालेला आहे पहिलं हे समजतं त्याचबरोबर त्या आजाराची सिव्हिरिटी समजते त्याचबरोबर अनेक गोष्टींचे पॅरामीटर्स आपल्याला टुडिओको ह्या रिपोर्टमध्ये समजतात आता काय होतं की समजा स्टेनोसिस झालं असेल तर त्या ठिकाणचा मायट्रोल वॉल एरिया किंवा एअरॉटिक वॉल एरिया किंवा त्या ठिकाणच्या वॉल चा एरिया स्क्वेअर सेंटीमीटर मध्ये आपल्याला समजतो त्या वॉलच्या ठिकाणी ग्रेडियंट असतं पी ग्रेडियंट मेन ग्रॅडियंट ते आपल्याला समजतं त्याचबरोबर लेफ्ट व्हेंटिक्युलर इंटरनल डायमेंशन ऍट द टाइम ऑफ डायस्टोलिक लेफ्ट व्हेंटिक्युलर इंटरनल डायमेन्शन ऍट द टाइम ऑफ सिस्टोलिक लेफ्ट व्हेंटिक्युलर पोस्टर वॉल थिकनेस ऍट द टाइम ऑफ डायस्टोलिक ऍट द टाइम ऑफ सिस्टोलिक लेफ्ट व्हेंटिक्युलर इजेक्शन फ्रॅक्चर अशा अनेक गोष्टी आपल्याला ह्या टुडिओको रिपोर्टमध्ये समजतात की ज्यामुळे आपल्याला उपचाराची दिशा रुग्णांमध्ये ठरवता येते त्याचबरोबर अजून एक वेगळी तपासणी असते टी ई म्हणजे ट्रान्स इसोफिजियल इको कार्डिओग्राफी पण प्राधान्याने टू डी ही रुग्णांमध्ये साधारण या प्रामुख्याने दोन तपासण्या करून आपल्याला नेमका विकार काय झालेला आहे हो हो ते समजू शकतो बरं आता विकार झाल्यानंतर मग भाग येतो तो म्हणजे सगळ्यात महत्वाचा उपचारांचा अपन... आणि आता आपण हो एक्झॅक्टली पण बरं जसं आपण हृदयाशी संबंधित कुठलेही विकार आता आपण आज झडपांबद्दल बोलतोय परंतु प्रामुख्याने पेशंटच्या मनातच मग हे असते की आता आपल्याला ऑपरेशन किंवा सर्जरी शिवाय पर्याय नाही तर मग अशा वेळेला आपल्याकडे असे रुग्ण असे आलेले आहेत आतापर्यंत सुद्धा की ज्यांना सर्जरी सजेस्ट केलेली आहे परंतु आपले जे उपचार आहेत ते आयुर्वेदिक आहेत सांगा मात्र हृदयाच्या दृष्टीकोनात उपचार वेगळे कसे हां वेगळे आहेत कसे आहेत आता हे जर समजावून घ्यायचं असेल तर थोडक्यात आपल्याला ला, उपचारांचा लाभ होतो आहे की नाही रुग्णांना उपचाराचा लाभ जर रुग्णांना होणं हे बघायचं असेल तर याच्यासाठी मेडिकल सायन्सची काही गोल्ड स्टँडर्ड मग त्याच्यामध्ये ढगेलचे उपचार असू देत किंवा ॲलोपॅथीचे उपचार असू देत किंवा मॉडर्न सायन्सचे उपचार असू देत किंवा होमिओपॅथीचे उपचार असू देत कोणतेही उपचार असले कोणतेही पॅथीचे उपचार असले कोणतेही इन्स्टिट्यूटचे उपचार असले तरी उपचारांचा लाभ रुग्णांना होतो आहे की नाही हे समजण्यासाठी मेडिकल सायन्सची काही स्टँडर्ड्स आहेत त्याच्यामध्ये दो दोन प्रकार आहेत एक म्हणजे पेशंटमधलं इम्प्रुव्हमेंट आणि दुसरं म्हणजे रिपोर्टमधली हो, इम्प्रुव्हमेंट तर आता पेशंटमधली इम्प्रुव्हमेंट म्हणजे काय तर सिम्प्टोमॅटिकल इम्प्रुव्हमेंट क्लिनिकल इम्प्रुव्हमेंट आणि फिजिकल इम्प्रुव्हमेंट आता हे नेमकं काय तर आपण काय करूया की एका रुग्णाचं उदाहरण म्हणजे हा विषय आपल्याला समजायला खूप सोपा एक अमोल नावाचा रुग्ण पस्तीस वर्षाचा ढगेलकर मध्ये उपचारासाठी आलेला होता आता ह्या रुग्णाचा आपण रिपोर्टच ह्या ठिकाणी बघूया ह्या रिपोर्ट मध्ये स्पष्ट उल्लेख आहे रोमॅटिक मल्टीवॉल्वर हार्ट डिसीज आता मल्टीवॉल्वर हार्ट डिसीज म्हणजे काय तर या रुग्णाच्या एकापेक्षा जास्त झडपा डॅमेज झालेल्या होत्या आता रिपोर्ट काय आहे तो या ठिकाणी आपण ह्याचं आहे टाईट सिविअर कॅल्सिफिक मायट्रल स्टेनोसिस ह्याचा मायट्रल वॉल एरिया होता फक्त पॉईंट नाईन स्क्वेअर सेंटीमीटर आता मध्ये काय होतं तर त्या झडपेच्या ठिकाणी असणारा जो एरिया आहे तो एरिया कमी व्हायला लागतो त्याला स्टेनॉसिस असं म्हणतात त्याचबरोबर या रुग्णाला सिविअर मायट्रल रिगर्जिटेशन होतं त्याचबरोबर या रुग्णाला एवॉर्टिक स्टेनोसिस होतं सिव्हिअर एवॉर्टिक रिगर्जिटेशन होतं सिविर ट्रायकोस्पीड रिगर्जिटेशन होत मॉडरेट ट्रायकोस्पीड स्टेनोसिस म्हणजे होतं आता एकूण चार झडप असतात त्या चार झडपांपैकी तीन झडपा ह्या रुग्णाच्या दोन दोन आजारांनी सिव्हिअरली डॅमेज झालेल्या होत्या आणि हा रुग्ण केरमध्ये उपचारासाठी आला आता ह्याला त्रास काय होत होता तर साधारण शंभर पावलं चालल्यानंतर ह्या रुग्णाला धाप लागायची छातीमध्ये धडधडायचं त्याचबरोबर थोडीशी यायची ही प्राधान्यानं लक्षणे ह्या रुग्णामध्ये होते आता ह्या रुग्णाच्या छातीच्या धडधडण्याचा आवाज आजूबाजूला बसलेले जे लोक आहेत त्यांना सुद्धा ऐकायला यायचा वास्तविक पाहता छातीच्या धडधडण्याचा आवाज ज्याला आम्ही हार्टबीट साऊंड म्हणतो हा इतरांना ऐकायला येत नाही आपला आपल्याला सुद्धा ऐकायला येत नाही एवढा मोठ्याने ह्या रुग्णाचा हार्टबीट साऊंड होता याचे हार्टरेट होते एकशे चाळीस पर मिनिट आता नॉर्मल हार्टरेट किती असतो तर बहात्तर असतो हो अगदी पिन पॉईंट म्हणलं तर बहात्तर पर मिनिट असा हार्ट रेट असतो पण नॉर्मल रेंज जर पकडली तर सत्तर ते ऐंशी ही नॉर्मल रेंज राहते मग अशा पद्धतीने ह्या रुग्णाला त्रास होत होता मग हा रुग्ण मध्ये उपचारासाठी आला उपचार झाल्यानंतर पहिला फॉलोअप ज्या वेळेला रुग्णाचा झाला त्यावेळेला या रुग्णाने सांगितलं की डॉक्टर मी आता दीड ते दोन किलोमीटर सलग चालू शकतो मला कोणताही त्रास होत नाही म्हणजे पेशंट सिमटॉमॅटिकली इम्प्रूव्ह झाला मेडिकल सायन्सचं जे पहिलं गोल्ड स्टँडर्ड आहे इम्प्रूव्हमेंट इम्प्रुव्हमेंट पेशंटला बरं वाटत साध्या भाषेत सांगायचं तरी पेशंटला बरं वाटायला लागलं त्यानंतर हे झालं पहिलं गोल्ड स्टँडर्ड दुसरं आहे क्लिनिकल इम्प्रुव्हमेंट म्हणजे काय तर ह्या रुग्णाचा हार्टरेट होता एकशे चाळीस पर मिनिट म्हणजे मिन। नॉर्मल पेक्षा जवळजवळ दुप्पट होता आता ह्या रुग्णाचा पहिल्या फॉलोअपला हार्टरेट आला सेव्हन्टी सिक्स पर नॉर्मल एज गुड एज नॉर्मल म्हणजे पेशंट क्लिनिकल इम्प्रुव्हमेंट झाला आता फिजिकल इम्प्रुव्हमेंट म्हणजे काय ह्या रुग्णाचं वय आहे पस्तीस वर्ष हो आता पस्तीसाव्या वर्षी शंभर पावलं फक्त चालत ना हो। दो, हा काही क्रायटेरिया असू शकत नाही पस्तीसाव्या वर्षी झाला दीड दोन किलोमीटर सहज चालता आलं पाहिजे एनी हाव काही करता आलं पाहिजे त्याप्रमाणे हा रुग्ण आता दीड ते दोन किलोमीटर सहज चालू शकतो म्हणजे हा रुग्ण फिजिकली सुद्धा इम्प्रूव्ह झाला आता या रुग्णाचा हा पहिलाच फॉलोअप होता त्याच्यामुळे आम्ही या रुग्णाचा पुन्हा टुडिको अजून रिपीट केलेला नाही त्यामुळे तो क्रायटेरिया आता या रुग्णाच्या बाबतीत तरी आपल्याला सांगता येणार आहे परंतु जसं आता आपण ह्याच्यावर समजून घेतलं हो, की कशाप्रकारे आपण हे सगळे रिलीफ देत गेलो त्यांना आणि आज पेशंटला चांगलं वाटतंय बरं वाटतंय म्हणजे एक क्वालिटी लाईफ त्यांना जगण्याच्या दृष्टिकोनातून एक पाऊल त्यांनी पुढे उचललं म्हणायला हरकत नाही असे अनेक रुग्ण तुमच्याकडे येत असतील की ज्यांना असं सर्जरी म्हणजे मला त्या दृष्टीने तुम्हाला विचारायचं आहे की बऱ्याच वेळेला अशा प्रकारच्या सर्जरीज सजेस्ट केल्यानंतर सगळ्या दृष्टीने हे रुग्ण जे आहेत ते कुठेतरी खचतात अगदी मग त्यांना इकॉनॉमिकल चिंता असते त्यांना पुढे बरं होण्याची एक शाश्वती आहे की नाही ही एक चिंता असते तर त्या दृष्टिकोनातून काय सांगा म्हणजे बऱ्याच वेळेला असं होतं की कन्व्हेशनल उपचार पद्धतीमध्ये टेबल वरतीच आपल्याला कळत घेतल्यानंतर की oh. पेशंट पुढे जगू शकणार आहे की नाही परिस्थिती येते तर मग अशा वेळेला आपल्या उपचारांनी आपण तेवढा रिलीफ किंवा तितपत हे त्यांना देऊ शकतो का शाश्वती नक्कीच आता ह्या संदर्भात मग आपण एकच गोष्ट बघायला हवी ती म्हणजे रिपोर्ट मधल्या इम्प्रुव्हमेंट कारण रिपोर्ट मध्ये जर इम्प्रुव्हमेंट दिसली म्हणजे सगळ्यात पहिल्यांदा काय तुमच्या इम्प्रुव्हमेंट हव्यात तर पेशंटला बरं वाटत अगदी अग मेडिकल सायन्सनं पहिले हेच सांगितलेलं आहे की पेशंटला बरं वाटलं पाहिजे बरोबर पण बरं बर वाटल्यानंतर ऑटोमॅटिकली पुढचा टप्पा हारावतो की रिपोर्टमध्ये माझा जो रिपोर्ट बिघडलेला आहे तो दुरुस्त झालाय का तो चांगला झालाय का दुरुस्त म्हणण्यापेक्षा त्याच्यामध्ये झालेली आहे का तर आपण काय करूया की टुडीको हा विषय आणि त्याचे अनेक पॅरामीटर्स आहे असं बोलण्यापेक्षा आपण काही रुग्णांची या ठिकाणी नक्की दृष्टिकोनातून आपण उदाहरण पण आलेली आहेत आणि त्या मला वाटतं ते जर का प्रेक्षकांना दाखवली तर त्यांना एक्झॅक्टली कळेल की काय आहे नक्कीच बरं तर त्या अनुषंगाने डॉक्टर आपण ही चर्चा पुढे नेऊया प्रेक्षकांना हे सगळं दाखवूनही देऊया आणि आपण चर्चा पुढे नेणार आहोत इथे वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची तुम्ही कुठे जाऊ नका पहाता टॉप टाइम नंतर डॉक्टर मध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आपण बोलतोय हृदयांच्या झडपाचे विकार आणि त्याचबरोबर त्यावरती असणारे ढगे हेल्थकेअरचे आयुर्वेदिक उपचार आणि आपल्याला मार्गदर्शन करतायत डॉक्टर संतोष ढगे तर डॉक्टर आपण जसं समजून घेतलं की आता टू इको टुडी इको बद्दल तुम्ही सांगितलं परंतु तो विषय सामान्य माणसांना कळण्याच्या दृष्टीने थोडासा क्लिष्ट आहे तर मग आपण रिपोर्टच्या माध्यमातून किंवा एकूण उदाहरणांच्या माध्यमातून प्रेक्षकांना सांगू शकतो का की एक्झॅक्टली टू इको आणि मग त्याच्या रिपोर्ट्स मधले होणारी एक बेंगलोर बेंगलोरवरून यशवंत नावाचा एक रुग्ण ढगेलकर मध्ये उपचारसाठी आलेला होता बद. आता ह्या रुग्णाची हिस्ट्री अशी होती की याचे तीन वेळा झडप विकारांचं ऑपरेशन झालेलं होतं आता त्याचा रिपोर्ट आपण या ठिकाणी बघूया ह्या रिपोर्ट मध्ये त्याचा स्पष्ट उल्लेख आहे तीन वेळा ऑपरेशन झालेल्याचा आता ह्या रुग्णाला सिव्हिअर मायट्रल रिस्टेनोसिस आहे त्याचा मायट्रोलॉल एरिया आहे पॉईंट नाईन स्क्वेअर सेंटीमीटर आणि अशा पद्धतीचा ह्याचा रिपोर्ट होता आता याला त्रास काय होत होता तर साधारण कॉमन लक्षण या रुग्णांमध्ये आपल्याला बघायला मिळतात सुधा तर या रुग्णाला सुद्धा साधारण एक शंभर मीटर चालल्यानंतर धाप लागणं डोळ्या पुढे अंधारी येणं ही लक्षण होती ब्लड प्रेशर या रुग्णाचं थोडंसं सा हायर साईडला होतं आणि ह्या रुग्णाच्या संपूर्ण पायावरती आणि अंगावरती सूज होती कार्डिओ कार्डिओलॉजी जे होते कार्डियक सर्जन त्यांनी या रुग्णाला चोवीस तासामध्ये एक लिटर पेक्षा कमी पाणी प्यायला या रुग्णाला सांगितलेलं होतं हा रुग्ण ढगेल मध्ये उपचारासाठी आला आता होतं कसं की एकदा ऑपरेशन झाल्यानंतर ऑपरेशन शिवाय काही उपचार होतात का याचा शोध रुग्ण आणि रुग्णाचे नातेवाईक घेत असतात आणि मला वाटतं की तो शोध सध्या तरी ढगेलकर कार्डिओ प्रोटेक्टिव्ह आयुर्वेद सेंटर पुणे त्या येतो त्याप्रमाणे बोर हा बेंगलोर ढगेलकर मध्ये या रुग्णाला आम्ही उपचार सुरू केले उपचार सुरू केल्यानंतर पहिला फॉलोअप वेळेला रुग्णाचा झाला त्यावेळेला त्यांना सांगितलं की आता मी दीड ते दोन किलोमीटर सहज चालू शकतो म्हणजे रुग्ण पहिला क्रायटेरिया जो आहे आपला सिमटोमॅटिकल इम्प्रूव्हमेंट त्यानुसार रुग्णाचा पहिला त्रास कमी झाला रुग्ण आता दोन मजले सहज चढू शकतो काही त्रास होत नाही आणि सगळ्यात महत्वाची इम्प्रूव्हमेंट काय तर त्याच्या अंगावरची पायावरची सूज ही पूर्ण निघून गेलेली आहे मग त्यांनी कार्डिओ सर्जनला ज्या वेळेला पुन्हा दाखवलं फॉलोअप त्यावेळेला कार्डिओ सर्जन आता त्या रुग्णाला एक लिटर पेक्षा जास्त पाणी प्यायचा ऍडवाइस दिलेला आहे रुग्ण आता दीड ते दोन लिटर पाणी चोवीस तासामध्ये पिसो आणि तरी सुद्धा ह्या रुग्णाचं पुन्हा अंगावरती सूज वाढलेली नाही पायावरती सूज वाढलेली नाही मग पहिल्यांदा ह्या रुग्णामध्ये स्टेनोसिस त्या ठिकाणचं जे आहे तो एरिया इम्प्रूव्ह होतोय का हुँ, हुँ। हे बघण्यासाठी आम्ही पहिला टुडिओको ह्या रुग्णाचा रिपीट केला त्या रुग्णाचा रिपोर्ट असा आहे की टू मायट्रोल वॉल एरिया वन पॉईंट टू स्क्वेअर सेंटीमीटर जो आपण ह्या रिपोर्टमध्ये स्पष्ट बघू शकतो म्हणजे ह्या रुग्णाच्या स्टेनोसिस uh, हे कमी व्हायला लागलेलं ला आहे म्हणजे मध्ये काय होतं तर त्या ठिकाणचा एरिया जो आहे वॉलच्या ठिकाणचा तो, तो कमी व्हायला लागलेला असतो तो या ठिकाणचा एरिया आता इम्प्रूव्ह व्हायला वाढायला सुरुवात झालेली आहे ही खूप मोठी रुग्णामध्ये किंवा अनेक रुग्णांमध्ये बघायला मिळते आता हा एरिया किती वाढू शकतो या रुग्णाच आताशी सुरुवात झालेली वाढायला तर आपण एक दुसरं एक उदाहरण घेऊ एक हैदराबाद वरून राजेश्वरी नावाचा रुग्ण ढगेलकर मध्ये उपचारासाठी आलेला होता आता या रुग्णाचा सुद्धा मायट्रल वॉल एरिया होता वन पॉइंट सिक्स स्क्वेअर सेंटीमीटर डायग्नोसिस असं होतं की मॉडरेट मायट्रलस्टेनॉसिस त्याचबरोबर ह्या रुग्णाला लेफ्ट व्हेंट्रिक्युलर इंटरनल डायमेन्शन ऍट द टाइम ऑफ डायस्टोलिक होतं फायव्ह पॉईंट सिक्स सेंटीमीटर की जे रिपोर्ट मध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे की डायलेटेड म्हणजे काय तर लेफ्ट व्हेंट्रिकल नावाचा जो एक कप्पा आहे हृदयामध्ये चार कप्पे असतात त्यापैकी हा कप्प्याचा आकार वाटत त्याचबरोबर लेफ्ट कप्पा जो कप्पा आहे त्याचा सुद्धा आकार वाढलेला आहे डायलेटेड असं ह्या रुग्णामध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे आता ह्या रुग्णाला लक्षणं काय होती तर साधारणतः एक मिनिट चालल्यानंतर धाप लागणं डोळ्यापुढे थोडीशी अंधारी येणं ब्लड प्रेशर हायर साईडला होतं या रुग्णाला सुद्धा पायाला सूज होती चेहऱ्याला सूज होती आणि मग ह्या रुग्णाला मी ढगेलकेर उपचार सुरू केले उपचार सुरू केल्यानंतर पहिल्या फॉलोअपला रुग्ण आला त्यावेळेला त्यांनी सांगितलं की आता ह्या तक्रारी ज्या आहेत ह्या कमी झालेल्या आहेत मग साधारण दोन ते अडीच वर्षानंतर ज्यावेळेला आम्ही पुन्हा टुली रिपोर्ट केला त्यावेळेला तो रिपोर्ट असा होता की ढगे उपचारापूर्वीचा मायट्रोल वॉल एरिया होता वन पॉईंट सिक्स स्क्वेअर सेंटीमीटर ढगे एलकरच्या उपचारानंतरचा मायट्रोल वॉल एरिया आहे टू पॉईंट टू स्क्वेअर सेंटीमीटर म्हणजे इतक्या चांगल्या पद्धतीनं तो वाढला त्याचबरोबर उपचारापूर्वी लेफ्ट वेंटिक्युलर डायमंड इंटरनल डायमेन्शन ऍट द टाइम ऑफ डायस्टोलिक होतं फाईव्ह पॉईंट सिक्स जे डायलेटेड होतं हो। उपचारानंतर आहे ते फोर पॉईंट वन स्क्वेअर सेंटीमीटर म्हणजे त्याचा आकार, आकार सुद्धा हा कमी झाला तो आकार कमी होणं आणि लेफ्ट व्हेंट्रिकलचा आकार कमी होणं आणि स्टनॉसिस जे आहे ते कमी होणं ह्या दोन्ही गोष्टी ह्या रुग्णामध्ये सुद्धा आपल्याला चांगल्या पद्धतीनं बघायला मिळाल्या बरं म्हणजे जसं आपण बघतो जसं की आपण रिपोर्टच्या माध्यमातूनच <laughs> दाखवून देतो की कशा प्रकारे आपल्या ढगे हेल्थ केअरच्या उपचारानंतर <laughs> <laughs> करतात आणि जसं प्रामुख्याने सर्जरी करून आलेले पेशंट सुद्धा आहेत त्यांच्यावरती <laughs> सुद्धा आपण <अपने> प्रामुख्याने <laughs> सर्जरी न करता आहेत उदाहरण आपल्याला अजूनही सांगायचे सांगितलेत मी माझी स्वतःची पाठ थोपटून घेतो असं व्हायला नको नाही तुम्ही म्हणालात तसं काही सर्जरी केल्यानंतर किंवा सर्जरीच्या आधी सुद्धा आपण यशस्वीरित्या उपचार करतोय सगळ्यात रुग्णांमध्ये डॉक्टर <laughs> चर्चा पुढे आणखी आप आपल्याकडे जे रुग्णांचे रिपोर्ट्स आहेत त्या अनुषंगाने आपण ही चर्चा पुढे येणार आहोत इथे वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची तुम्ही कुठे जाऊ नका पात्रा टॉक टाइम टॉक टाइम मध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आपण बोलतोय हृदयाच्या झडपांचे विकार आणि ढगे हेल्थ केअरचे आयुर्वेदिक उपचार या विषयावरती आपण पुन्हा एकदा डॉक्टरांकडे जाऊन डॉक्टर आपण जसं आता दोन बघितले रुग्ण हो, त्यांचे अनुभव बघितले हो, एकूणच असं आपण जसं म्हणतोय की हृदया रोगांचा जो एक हे असतो उपचारांची जी दिशा असते ती कुठेतरी सर्जरीकडे जाऊन थांबते आणि मग त्याच्यानंतर जर का काही आपल्याला आधार घ्यायचा असेल आणि जर आपल्याला चांगलं आयुष्य पुन्हा एकदा जगायचं असेल तर पुन्हा ती दिशा जी जाते ती ढगे हेल्थ केअरकडे जाते आणि असे अनेक रुग्ण आपण आता पाहतोय आणखीन काही उदाहरण देता येतील नक्कीच एक वेगळं उदाहरण मला आवर्जून द्यायचं आहे मध्य प्रदेश मधून एक प्रदीप कुमार नावाचा रुग्ण ढगेलकर मध्ये होता त्याचा रिपोर्ट पहिल्यांदा आपण या ठिकाणी बघूया रिपोर्ट मध्ये स्पष्ट उल्लेख आहे की मायटल रिगर्जिटेशन रिहरिजिटेशन पल्मोनरी आर्टरी हायपरटेनशन आता ह्या रुग्णाला झडपांचा विकार होताच त्याचबरोबर या रुग्णाचं हार्ट फंक्शन हे खूप कमी आलं होतं मग एल व्ही एफ या रुग्णाचा रिपोर्टमध्ये आहे पंचवीस टक्के म्हणजे खूप कमी आलेलं होतं त्याचबरोबर या रुग्णाची हिस्ट्री अशी होती की या रुग्णाची दोन वेळा एन्जिओप्लास्टी झालेली होती आता एनजिओप्लास्टी नंतर सुद्धा पुन्हा ह्या रुग्णाला काही त्रास व्हायला लागले पुन्हा एन्जिओग्राफी केली तर नव्यानं पुन्हा काही ब्लॉक या रुग्णामध्ये निर्माण झालेले होते आणि मग टूडी इको मध्ये तोही काही मुद्दे ह्याच्यामध्ये दिसत आहेत दिसत आहेत आपल्याला हृदयाचे काही पार्ट जे आहेत की जे रिपोर्टमध्ये दिसत आहेत अकायनेटिक आता अकायनेटिक म्हणजे काय तर त्या ठिकाणचे जे मसल्स आहेत त्या मसलची मुवमेंट पूर्ण थांबले ती थांबते पूर्ण का थांबते तर त्या ठिकाणचं ब्लड फ्लो थांबतो ब्लड फ्लो थांबल्यामुळे त्या ठिकाणचं ऑक्सिजन सप्लाय थांबतो त्या ठिकाणचं न्यूट्रिशन थांबतं त्या ठिकाणचं इलेक्ट्रिक इम्पल्सेस थांबतात आणि म्हणून मग हा रुग्ण ढगेल करेल मध्ये उपचारासाठी आला ह्या तिन्ही आजारांसाठी म्हणून मग आम्ही त्याला रिगर्जिटेशन जे होतं त्याचे उपचार सुरू केले त्याचा एल व्ही एफ जो कमी होता म्हणजे हार्ट फंक्शन जे कमी झालेलं होतं त्याचे उपचार सुरू केले त्याचबरोबर ब्लॉकेजेस असल्यामुळे हृदयाचा रक्तपुरवठा कमी होता म्हणून आमची जी नॅचरल बायपास थेरपी yes. ही जी उपचार पद्धती आम्ही स्वतः विकसित केलेली आहे हो। तेही उपचार ह्या रुग्णाला सुरू केले आणि ॲज युजल काही महिन्यानंतर रुग्णाचा त्रास कमी झाला म्हणजे ढगे हेल्थकेअर आणि ढगे हेल्थकेर मध्ये उपचारासाठी आलेले हे रुग्ण यांच्या बाबतीमध्ये ही गोष्ट अतिशय समाधानाची आहे की उपचार सुरू केल्यानंतर या रुग्णांना पहिल्यांदा बरं वाटायला ला लागतं की जे मेडिकल सायन्सचं पहिलं गोल्ड स्टँडर्ड आहे त्याप्रमाणे या रुग्णाला बरं वाटलं आणि साधारण एक दीड दोन वर्षानंतर पुन्हा मी या रुग्णाचा टुडिओको रिपोर्ट केला त्या रिपोर्टमध्ये या ठिकाणी स्पष्ट आपण बघतोय ढगे एलकेअरच्या उपचारापूर्वी होतं सिविअर मायट्रल रिगर्जिटेशन आणि आता आहे माइल्ड मायट्रल डिगर्जिटेशन अच्छा। म्हणजे सिव्हिअर जो डिसेज होता तो आता माईट झालेला आहे त्याचबरोबर सिव्हिअर पल्मोनरी आर्टरी हायपर होतं आता या ठिकाणी नाही त्याचबरोबर ह्या रुग्णाचं हार्ट फंक्शन जे पंचवीस टक्क्यावर होतं ते आता आपण या ठिकाणी बघू बघू शकतो ते फॉर्टी फोर झालेलं आहे म्हणजे डबल झालेलं आहे त्याचबरोबर हृदयाचा जो भाग अकायनेटिक होता म्हणजे मसलची मुवमेंट जी पूर्ण थांबली गेली आता रिपोर्टमध्ये आहे माइल्ड हायपोकायनेसिया माइल्ड म्हणजे काय तर त्या ठिकाणच्या मसलची मुवमेंट आता इम्प्रूव्ह झालेली आहे फक्त त्याची पूर्ण इम्प्रुव्हमेंट अजून झालेली नाही पण मसलची मुवमेंट सुरू झाली याचा अर्थ त्या ठिकाणचा ब्लड फ्लो सुरू झाला त्याचा ऑक्सिजन सप्लाय सुरू झाला त्याचा न्यूट्रिशन सप्लाय सुरू झाला त्या ठिकाणचे इलेक्ट्रिक इम्पल्सेस सुरू झाले म्हणजे हे सगळं चित्र आपल्याला उपचाराद्वारे आपल्याला बघायला मिळतं नक्कीच आणि जसं आपण हे सगळे अनुभव सांगितल्यामुळे रुग्णांचे रिपोर्ट पटलं असेल नक्की की कशा प्रकारे आपण हे आज जर का फक्त हृदयाचे कुठलेही म्हणजे वॉलचे असतील झडपांचे असतील कुठल्याही प्रकारचे विकार झाले असतील फक्त तर सर्जरीचा ऑप्शन एकच आहे असं गृहित न धरता मला वाटतं डगे हेल्थकेअरचे आपले आयुर्वेदिक उपचार आहेत ते जर का घेतले तर एकूणच मॉडर्न सायन्सच्या किंवा मेडिकल सायन्स नाही सगळ्यात मोठी उपलब्धी किंवा अचीव्हमेंट असं म्हणायला हरकत नाही कारण पेशंट्स नेहमी सर्जरी किंवा ऑपरेशनला घाबरत असतो परंतु हे आयुर्वेदिक उपचार असेल तर ढगेल नक्की तर डॉक्टर याच अनुषंगाने इथे एवढं छान मार्गदर्शन आज केलं त्याबद्दल धन्यवाद नमस्कार या विषयाचा इथेच थांबतोय नमस्कार